हॅलो गायज, मी शुभम काजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या कोकणी साज या यूट्यूब चॅनलवरती काही कारणास्तव काही व्हिडिओ नव्हते आले, म्हणजे मध्ये चॅनल बंद होतं, आपण कामानिमित्त मुंबईला वगैरे स्थलांतर झालो, त्यामुळे व्हिडिओ मी बंद केला. पण आज पुन्हा म्हणजे व्हिडिओ यायचे आता मागं मागं मागच्या महिन्यापासून येतात व्हिडिओ, मिनी ब्लॉग वगैरे चालू केलेत. पण आता आपण पुन्हा एकदा व्लॉग स्टार्ट करणार आहोत. आता आपण आलो आहोत गावाला, म्हणजे कोकणातील आपलं रत्नागिरी जिल्ह्यातील खेड गाव आहे. खेड गावामध्ये खेड तालुका म्हणजे खेड तालुक्यामध्ये आपलं शिरवली गाव आहे. तर मित्रांनो, कोकणात गणेशोत्सवमध्ये मोठा सण असतो गणपती सण म्हणजे, आणि आपल्या घरी देखील पाच दिवसाचं गणपती बाप्पांचं विराजमान होतं. पण यावर्षी दोन दिवस एक्स्ट्रा म्हणतो गणपती बाप्पा सात दिवस विराजमान होणार आहेत. तर मित्रांनो, आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार आहे. तर आपली सर्व भावंड इकडे बसले आहे, यश आहे तर सगळीकडे जरा कामं करतोय. आपली पशात आहे ती झोपले, आजी पण तिकडे आहे ती काम करते. आणि आता आपण लाडक्या बाप्पाला आणायला आपले राक्षे काका आहेत त्यांच्या कार्यशाळेत जाणार आहोत. आणि आता आपण तयारी केली, पाट वगैरे मस्त की साफ करून घेतला आहे, तांदूळ वगैरे पाच पानाचा विडा वगैरे न्यायला लागतो तो घेतलेला आहे. आणि आपण थोड्या वेळात निघणार आहोत. ती बारक्याची गाडी आहे, संदेश पवार आमचा फेमस डमडमवाला आहे, त्याच्याकडे आम्ही जाणार आहोत, त्याला बारक्या बोलतो. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत. खूप पाऊस पण आहे, कारण पावसाची सर चालू झाल्यावरती ओढ लागते ती गणपती बाप्पांच्या आगमनाची. आणि यावर्षी गणपती बाप्पांच्या आगमनाला थेट पावसाने देखील हजेरी लावलेली आहे. खूप मजा येणार आहे यावर्षी. कोकणातील गणेशोत्सव एकदम भारी. डेकोरेशन काय आता मी तुम्हाला दाखवणार नाही, डेकोरेशन उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. आपलं जे गणपती बाप्पा उद्या पूजेला बसतील, आज काय आजच्या व्हिडिओमध्ये आपलं, पण आपले जे व्हिडिओ होणार आहेत ते सर्व लेट अपलोड होणार आहेत, कारण आमच्या गावात जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. फोन करायला आता नेटवर्क नाही हो मंडळी, मग कसं करणार. बोललो आता नंतर आता मुंबईला गेल्यावरती आपले व्हिडिओ हळूहळू अपलोड होतील. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत, निघणार आहोत वरती बारक्याच्या घरी जायला. तिथून डमडम पकडून जाणार आहोत थेट गणेश चित्र कार्य कार्यालय गणेश थेट आपण जाणार आहोत राक्षांची राक्षे काका आहे त्यांची गणेश चित्रशाळा तिकडे. तर मित्रांनो, हे आपलं कोकणात छोटंसं असं घर आहे आणि इकडे आपलं आता आपण चाललोय गणपती बाप्पा आणायला. तर आपण इकडे वरती जातोय पवारांच्या तिकडे, इकडे बारक्याचा डमडमने आपण जाणार आहोत. तर आता आपण निघालो इकडे, इकडे सण्या आहे, हे देखो तिकडे पाट घेतले, पाट दाखव रे. ओके, पाट इकडे विपाशा आहे, सोबत यश आहे. आणि आता आपण चाललोय तिकडे. तर मित्रांनो, ही आपली शिरवली बेंद्रेवाडी. तर मित्रांनो, खूप छान अशी आमची बेंद्रेवाडी. तर मित्रांनो, बहुतांश घरं ही आमच्या गावातील वाडीतील ब बंद असतात आणि जेव्हा गणपती आणि शिमगा सण असल्यावरती बहुतांश घरं लोक गाव लोक गावाला येतात आणि घरे ओपन होतात. तर आज सर्व ग्रामस्थ मंडळी मुंबईकर उपस्थित राहिले आणि सर्व घरं आज आपल्याला ओपन पाहायला भेटतात. एक वेगळाच जल्लोष असतो कोकणकरांमध्ये गणपती सणामध्ये.
तर मित्रांनो हे बघा, खूप सुंदर असा निसर्ग आहे आमच्या शिरोळ गावाचा. तिकडे महादेव टेप देखील आहे आणि इकडे हे आमच्या शिरोळ गावाची ग्रामपंचायत आहे. खूप छान निसर्ग फुललेला आहे. इकडे चरड्याची फुलं देखील आपल्या फुललेले पाहायला भेटत आहेत. आणि हे आहे आमचं वाडीचं सावंत मंदिर. इथे आमच्या सर्व वाडीचे जे सांस्कृतिक कार्यक्रम त्या सावंत मंदिरात पार पडतात. रानभेंडीचं झाड देखील इकडे खूप छान छान अशी झाडं आपल्या कोकणात निसर्गरम्य वातावरणात पाहायला भेटतात. पूर्वी कसे गणपती लोक डोक्याने आणायचे, पण आता कसं लोक डेव्हलप होत चालली ना, मग आता लोक गाडीने गणपती आणतात. पहिले लोक कसे डुरुडा घेऊन जायचे गणपती बाप्पा आणायला, डुरुड्यामध्ये पहिले लोक गणपती आणायचे. हे बघा लोक आता, हे बघा आपण रिक्षामधून गेलो गणपती. आता आपण बारकेकडे आलोय, बारके घेऊन आपण जाणार गणपती आणायला. बारके फ्रेश नाही झाला. इकडे आपले सर्व काकी पण बसले, आई पण बसले. हे बघा ही श्राव्य आहे, ही भारती काकी आहे, तुम्हाला माहिती नसेल. आणि आता आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. आ एक क्रॉस झाले, क्रॉस झाले. अरे गेला तो आतमध्ये, आत गेला तो. कारण आपण बर्जेवाडी आलो आणि खूप अशा गाड्यांची ट्रॉफिक लागले, कारण गणपती न्यायला इकडे भरपूर गाड्या आलेत, लोक आलेत. तर गाड्या जायला रस्ता लहान असल्यामुळे गाडी मार्ग काढायला इथे जमत नाही. तर इकडे बघा काहीतरी कसरत अशी करावी लागते आणि गाड्या जरा नीट लावून घ्याव्या लागतात, कारण सर्वांना गणपती बाप्पा घरी न्यायचं आहे, त्यामुळे इकडे चालू आहे बघा. मित्रांनो हे बघा गणपती आपल्या शिरोळीत आगमन चालू आहे. इकडे आपलं जात आहेत आपल्या बोतळ्यांचा गणपती. इकडे बघा गणपती बाप्पा बसलेत, बोतळ्यांचा गणपती ना. अजून कोणाचा आहे? काताळे. दोन्ही काताळे, एक काताळे बोतळे. आणि आता आपण पण जाऊया बाप्पा बघायला. इकडे खूप सारे गणेश भक्त इकडे आलेत काकांच्या चित्रशाळेमध्ये. खूप छान छान मूर्ती आहेत. मागे आपण आलो होतो, खूप सारी मंडळी इकडे आले आहेत. चला इकडे देखील आपलाच गणपती जातोय. हा इकडे आपलाच गणपती आहे का? आपलाच आहे. झाला की लावले ना गाडी, ठीक आहे चला. हा अरे आतमध्ये भरपूर गर्दी आहे बघा, खूप सारे गणेश भक्त इकडे आहेत, गणेश मूर्ती नेण्यासाठी आलेत. खूप गर्दी झाली आहे. आता चप्पल आपल्याला बाहेर काढावी लागेल. पाऊस पण खूप आहे, चिखल सर्व झालंय. बाय. अरे बापरे किती गर्दी, खूप भरपूर गर्दी आहे. कारण पंचक्रोशीमधून इथे लोक येत असतात. आपले रुकी, गावतळे, संगळट वगैरे कोरेगाव या ठिकाणी लोक येतात. इकडे बघा खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. तर फायनली आपण आलोय गणेश चित्रशाळेमध्ये. काकांच्या खूप छान छान मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आपले बंधुराज पण आलेत.
काजारे बंधू, मोठे बंधू, अरे वाव, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. आदुड आहे हे बघा, खूप सारे मंडळी, खूप छान छान असे गणपती बाप्पांच्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. खूप छान पद्धतीने मूर्त्यांचं रंगकाम या ठिकाणी केलं पाहायला मिळते. लालबागच्या राजाच्या रूपातील देखील या ठिकाणी गणपती बाप्पा आहेत. डब्बल जास्वंदीच्या फुलातील, तसेच श्रीकृष्ण टाईप खूप छान छान. आपल्या काही मूर्ती काय आपण दोन महिने आधीच बुक केलेली आहे, तिकडे आहे, आपण दाखवूच नंतरला, कारण भरपूर मूर्त्या गेलेल्या आहेत. आता खूप कमी मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत, कारण सकाळपासून खूप या ठिकाणी गर्दी होती आणि गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन जात होते. तर आपण पण आता आलोय. खूप छान छान मूर्त्या बघा, खूप सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. जाऊया की. तर मित्रांनो, आपण आपला गणपती बाप्पा घेऊन चाललोय घराकडे. हे बघा, आणि आता आपली बारके आलाय, बारकेकडे बाहेर लागले गाडी, कारण गर्दी खूप आहे, चिखल खूप झाले, चप्पल घालू दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
तर आता मित्रांनो, आता आपल्याकडे घर, घरी घरात जायचं आहे. तर आता तिकडे डमडम लागलाय, आपण तिकडे जाणार आहोत. पाऊस खूप थांबलाय, खूप बरं झालं, नाहीतर पाऊस असल्यावरती काय जमत नाही, कसं वेगळं वाटतं, खूप चिखल वगैरे होतो, चिखल वगैरे पाहायला लागतं. कसं आता इकडे बघूया बारक्या कुठे गेला. खूप सारे मंडळी इकडे आलेत गणपती बाप्पा नेण्यासाठी. इकडे बघा खूप सारे गाड्या लागल्यात इकडे, पण चिखल झालंय सर्व. हे बघा, पाऊस आहे ना, पावसामुळे सर्व परिस्थिती बिकट आहे. असू दे, पण पाऊस पडला पाहिजे, पावसाविना सर्व काही फुकट आहे. पाऊस असला तर माणूस आहे, माणूस असला तर सण आहे, पाऊस असला तर सण आहे. चला तर मित्रांनो, बारक्याची गाडी जरा चिखलात फसली, रस्ता बेकार असल्यामुळे बघ माझी अवस्था बघा, सर्व कपडे माखले चिखलाने, सर्व अवस्था बेकार झाले. बसा नाही भेटणार तिकडे. चला, पाऊस पण आलाय. हे बघा सर्व चिखल लागले, खूप बेकार कंडिशन आहे. तर मित्रांनो, आता आपण ठोंबरेवाडीमध्ये आपण थांबलो आणि तिथून आपण गणपती बाप्पा डोक्यावर नेणार. इकडे काही ग्रा ठोंबरेवाडीतील ग्रामस्थ मंडळी आहेत. तर आता गणपती सण चालू होतोय, तुम्हाला कसं वाटतंय? गणपती बाप्पा आपल्या घरी कसं वाटतंय?
हा गणपती बाप्पा मोरया. हा आता टीव्हीला पाठविला.
मंगलमूर्ती.
तर आपले ठोंबरे बाबा देखील इकडे आहेत आणि गणपती सण चालू होतोय, तुम्हाला कसं वाटतंय आता?
काय बोलायचं माझ्याकडे आहे नाही. गणपती बाप्पाला पाऊस थोडा कमी कर. हा, नाही नाही, पाऊस नको, पाऊसाचा कंटाळा आहे.
पाऊस पाहिजे हो गणपतीला.
पाऊस नको, पाऊस कमी कर पण आमचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आता गणपती बाप्पांचं पूजन करून गणपती बाप्पांचं घरात प्रवेश करायचा आहे. इकडे काकेड आहेत, रोशनी विपाशी आहे. गणपती बाप्पांच्या पूजन चाललं आहे इकडे बघा. खूप छान अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आज आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या आनंद आणि उत्साहात होत आहे आणि उद्यापासून उद्या गणपती बाप्पा पूजेला बसणार. एक दिवस आधी आमच्या शरीरात गणपती बाप्पांचं आगमन होतं. खूप छान असे सजावट देखील केलेली आहे गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. खूप छान. आता गणपती बाप्पा घरी येणार आहेत.
बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की.
तर मित्रांनो, ज्या दिवशी आपण गणपती आणतो तेव्हा आपण डायरेक्ट मकरात ठेवत नाही, देवाजवळ ठेवतो. इकडे आपला देवार आहे इकडे बघा. आणि इकडे आता गणपती बाप्पा ठेवणार. उद्या सकाळी पूजेला बसल्यावरती गणपती बाप्पांना मकरात बसणार आहोत. इकडे आपली पांघराले आई देखील आले, इकडे आजी आहे. तर आज आपलं गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. तर आपलं कसं वाटतं कसं वाटतं आई, गणपती घरात आले
मस्त छान वाटतो.
छान वाटतंय ना?
हो, गणपती बाप्पा मोरया.
आता सर्व नातवंड वगैरे गावाला आले, आपलं कसं गाव भरलेलं वाटतंय ना?
हो हो हो, सर्व आलेत, आनंदात आहे सर्व.
तर मित्रांनो, आता आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. मोठ्या आनंदात उत्साहात हे आगमन गणपती बाप्पांचं झालं आणि उद्या गणपती बाप्पा पूजेला बसणार आहेत. तर मित्रांनो, अशाच कोकणातील गणपतीमधल्या वेगवेगळ्या व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मित्रांनो, कसा वाटला हा गणपती बाप्पांचा आगमन सोहळा हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत ते खूप कमी आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत आणि खूप वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.